काय आहे पण किंगबेरीमध्ये?
मला काय माहिती आता. चल
मग कशाला चाललीस?
तर जाऊया, बघूया ना,
बघणार आम्ही ना गेल्यावरती.
चला
बघूया ना गेल्यावरती.
बर. हॅलो, जंगल सफारी.
शिवाजी महाराज की जय. हा तिथं
कधी
पण आत्ता तू महाराजांची आठवण काढलीस ना.
भूता बिता काय नसतं.
तिकडे खूप असं लांब.
चल. अगं पण महाराज सोबत असल्यावर काय घाबरायचं?
महाराज काय करतात?
महाराज लढाई करतील सगळ्यांशी.
पुरण देतात, शक्ती देतात.
काहीच नाही बाबू.
बाबा
हा. अगं
वा सोनू, कसं आहे सोनू?
हे
ए आत नाही, आत नाही, आत अलाउड नाही.
रिअल आहे.
मोर रिअल आहेत. Wow, sorry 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 sorry. पानगेंडा सोनू
ते कोण आवाज काढतोय?
मस्त आहे ना?
मस्त आहे ना? कासव पण आहे त्या पाण्यात.
मग तो घेंडा बघ, ते ऑस्ट्रिच बघ, त्याच्यावर ते गेंड्यावर बसला ते बघ.
हो गेंड्यावर.
अन्नू कासव बघितलास का?
आपण जंगल मध्ये आलोय.
हो.
ते चित्ता,
ए साप बघितलं का अन्वी?
पुढे
इकडे
ते काय त्याच्या डोक्यावर आहे?
मस्त.
टिक टिक टिक,
इकडे बघ.
टिक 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 म्हणजे
ते त्यांच्या डोक्यावर.
ते फेदर्स आहेत. अजगर
अजगर कुठे?
तो बघ समोर.
अजगर ते बघ, तो झाडावर किती मोठा साप बसलाय.
तो काय
तोच तोच अजगर बाबू.
मित्र आहे, त्यालाच अजगर म्हणतात. आणि हे बघ, हे बस, हे बघितलेस का?
हे बघ मिठू बघ, हे बघ अंडी बघ अन्नू, अंडी बघ त्यांची.
बघ सरडा.
सुसर
ही अंडी बघ छोटी छोटी, खरी ठेवली आहेत वाटतं.
खरी आहे,
अरे नाही
फुटली तर.
नाही खरी अंडी.
अरे फुटतील नंतर, मग इतकं ठेवू शकत नाही. एवढ्या
हे बघ तू सरडा,
हो सरडा.
सरडा श्यामेलॉंग.
ते काय? वाव! येडी होणार आहे.
पोपट कसा ओरडतोय अन्वी? ही अन्वी हे बघ.
त्याची अंडी पण आहे तनू.
रिअल अंडी आहेत मम्मा, एक फुटलाय थोडासा.
असू दे, असू दे, फक्त आणून बघ.
एक क्रॅक आलाय त्याला, एकाला क्रॅक आलाय, म्हणजे रिअल असतील. हे बघ, दोन्हीला क्रॅक.
हो.
रिअल अंडी असतील ना?
त्याची पक्षाची पिल्ल बघ, तो पिल्ला कसा बोलतोय.
हात लावू पण हात लावायचा नाही. तुम्ही ए, पाठी पाठी पाठी
<laughs>
पाठी ये.
हा लाव, ठीक आहे, चल. हा चल, बस थोडासाच.
चल इकडे बाळा.
चल आता.
पक्ष्यांच्या पिल्लाबाई.
हा ये इकडे इकडे इकडे.
हा चला चला. किती मोठे आहेत ते शहामृग.
तू शूट करू काय तुझी?
ही बघ, किती सुंदर आहेत ते. बघ, ते बोलतायत. ती बघ, ते कलरफुल
ही पक्षी आहे.
हा बघ कोबरा, बघ कोबरा.
कोबरा
हा मुंगूस आहे आणि हा साप आहे. मुंगूस आणि सापा मारी होते, माहितीये तुला? मुंगूस सापाला खातो.
चावतो ना. एका पिक्चर मध्ये एका मुलीला चावलेला.
सोनू सेफ.
त्या वॉटरफॉलच्या इकडे कसं जायचं
हे ना लाईट कमी जास्त होतो, टॅप करत राहा.
माहित आहे मला.
मम्मा? वॉटरफॉलच्या इकडे कसं जायचं आपण?
आणि हे बघ, इथे सरडा बसलाय.
ठीक आहे. सरड्याचं पिल्लू आहे ते.
बापरे, कोण आहे आतमध्ये?
मगर मगर.
ती सुसर आहे, सुसर. मगर हे बघ.
ही खरीच मगर वाटते रे अंशू.
मज्जा आहे.
तो म्हणतो तिकडून जावा. ई मम्मा, मम्मा, पटकन चला इकडून, पटकन.
हा का ग?
घाबर.
बेर बोलवतोय तुला?
हो ना, तो तसा नाही बोलवत, त्याला भूक भूक असं म्हणतो.
भूक लागली आहे त्याला.
ते बघ, चिंपांजी. तो माकड आहे की चिंपांजी आहे?
माकड आहे बाबू, माकड आहे.
हा, त्याला चिंपांजीच वाटतं, माकड. ते बघ, ते कसं लटकले. ते माकडाचे पिल्लू, माकडाचं पिल्लू बघ.
कुठे आहे?
ते बघ, ते एक झाडावर बसले
हा
माकडाचं. आता त्याच्यात ते काढत.
चला चला सोनू, आता पुढे चला. काहीतरी ते आहे ना, दुसरा एक प्राणी येतोय.
तू चालशील की हात पकडू?
मी चालते, पण तू खाणं तू बंद कर, मी कॅमेरा बंद कर ना, जाऊ दे ना.
चल ग. मला हे खूप आवडलंय. हे भारी आहे. असं वाटतं खरंच वॉटरफॉलच्या इथे उभी आहे मी. इतकं कमाल आहे हे. नक्की विजिट करा इकडे किंगबेरीला, महाबळेश्वरला आला तर. हे खूपच छान आहे हा. मी अजून इथे अर्धा तास उभी राहू शकले असते.